ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
तुमच्याबद्दल 99% किंवा सर्व काही तुमच्या बेस्ट फ्रेंडला माहीत असते. मुली प्रत्येक गोष्टीत सल्ला घेतात. प्रत्येक गोष्टी नोटीस करून त्याबद्दल काहीतरी लक्षात ठेवतात. मुलींना स्वतःबद्दल काय वाटते त्यापेक्षा दुसऱ्यांना त्यांच्याबद्दल काय वाटते हे महत्वाचे त्यांना वाटते. जेव्हा मुली जाऊ दे, काही नाही असे त्रासिक आवाजात म्हणतात तेव्हा काहीतरी गडबड असते. मुलींना तुम्ही आवडत असाल तर त्या कधीच तुम्हाला सांगणार नाहीत. मुलींना वस्तू कुठे ठेवल्यात हे आठवत नाही, पण तुम्ही काय बोलता हे लक्षात राहतं. मुली शक्यतो त्यांचं पहिलं प्रेम कधीच विसरत नाहीत. त्याबद्दल त्या तुम्हाला कधीच सांगणार देखील नाहीत. फेसबुक, इंस्टाग्रामवर तुमच्याबद्दल इतरांचे काय मत आहे हे मुली कमेंटमध्ये पाहतात. त्यांच्याकडे सल्ला मागितला तर त्यांना तो खूप आवडतो. मोठ्या गोष्टींपेक्षा त्यांच्यासाठी केलेल्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना खूप आवडतात. कॅडबरी, गुलाब देणे, न चुकता रोज मेसेज करणे, प्रत्येक वेळेस चांगली दिसते अशा कमेंट आवडतात. सरप्राईज किंवा गिफ्टचा खरा अंदाज लावू नका. कोणत्याच मुलीला ते आवडत नाही.